क्रांतिकारी जयलोजी सगळ्यांना. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. आणि मी त्याच्या अगोदर मी माझ्या व्ह्युअर्स लोकांना विनंती करतो, माझ्या जे काही समाजातील लोक माझे व्हिडिओज बघत असतील त्यांना मी विनंती करतो की माझ्या व्हिडिओ तिथे सबस्क्राईब बटन आहे, त्या बटनला प्रेस करा, त्याच्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने या विषयावरती चर्चा केली पाहिजे, सोशल मीडियावरती येऊन बोललं पाहिजे आणि बोलायलाच पाहिजे आता, कारण इतर वेळ आता इतरांचं चाललं होतं आरक्षणाचं, तर आता आपल्यामध्ये घुसवायला लागलेलं आहे. त्यामुळं प्रत्येकाने जे SC क्लासमधील असेल त्यांनी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे, याचा निषेध केला पाहिजे आणि यावरती येऊन बोललं पाहिजे. आज न्यूज बघितली, Laxman Hake साहेब ते डिरेक्टली काय करायला लागलेले आहेत, आज ते बोलून गेलेत की जे काही नाभिक समाज आहे, त्याच्यानंतर धोमी समाज आहे, यांनाही SCमध्ये इन्व्हॉल्व करून घ्या. मला त्यांना प्रामाणिकपणे सांगायचं की आधी तुमच्या ताटामध्ये कोण घुसते, काय करते हे तुम्ही तुमचं निपटा. तुमच्या ताटामध्ये कोणी येऊन बसते म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या ताटामध्ये बसू नका, मला असं त्यांना प्रामाणिकपणे सांगायचं आहे. आणि कशाला उगाच पाहिजे, आधी तुम्ही जो काही विषय घेऊन रस्त्यावरती उतरलात ना, ते आधी शॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसरीकडे कुठे बघताय तुम्ही, आणि काय गरज आहे दुसरीकडे बघण्याची? आमच्या SC क्लासकडे बघूच नका कुणी. जे काय केलं आहे ना ते ठीक आहे आमच्यासाठी. आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय करून ठेवलं आहे ते ठीक आहे, त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल होऊ देणार नाही आहे. जी तुमची भूमिका होती ना तीच भूमिका आमची, पण उगाच काय तुमच्या ताटामध्ये येऊन कोण तर बसते म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या ताटामध्ये कोणाला तरी बसू नका, असं प्रामाणिक माझं म्हणणं आहे. माझंच नाही, पूर्ण समाजाचं म्हणणं तेच आहे. एकतर आधीच आमच्या समाजाची परिस्थिती बदललेली नाही आहे, अजूनही आमचा अजूनही समाज मागासलेलाच आहे. त्याच्यानंतर अजूनही तुम्ही जाऊन बघा कुठल्याही गावामध्ये, खाली दलित वस्तीमध्ये जाऊन बघा, क्वचित घरे सुधारली असतील, पुढे गेले असतील, परंतु अजूनही आहे तसंच आहे, त्याच्यामध्ये बदल नाही आहे. आणि त्यात गावगाड्यांकडून होणारा अन्याय अत्याचार तो काही कमी होत नाही आहे. कुठे ना कुठून तरी अशी न्यूज येतेच की ते असं झालं, तिथे तसं झालं. आणि एवढं काही होत असतानासुद्धा तुम्ही ह्या क्लासमध्ये दुसऱ्याला घुसवायला बघता, हे काय बरोबर नाही आहे आणि आम्ही तसं होऊ पण देणार नाही आहे. वेळ आली तर आम्ही रस्त्यावर उतरू. एकतर आम्ही आमचं शांत आहोत तर शांतच राहू द्या. दुसरा एक मुद्दा की अनेक जण बोलतात की तुमचा समाज, तुमच्या समाजाला कधीपासून आरक्षण दिलेलं आहे, तरी आहे तशीच परिस्थिती. अरे बाबा, टक्का बघ ना, SC कॅटेगरीमध्ये किती जाती येत आहेत हे बघ, त्याच्यानंतर आरक्षण किती टक्के दिले ते बघ, त्याच्यानंतर वर्षाला किती मुलांना संधी मिळते ते बघ, किती मुलं पुढे जातात ते बघ, समाजाची लोकसंख्या बघ. का दरवर्षी आरक्षण मिळालं म्हणजे अख्खा समाजच दरवर्षी पुढे जातो असं काय आहे का? त्यामुळे ह्या गोष्टीचा पूर्णपणे विचार केला पाहिजे आणि त्याच्यानंतर बोललं पाहिजे. आमच्या समाजाच्या पाठीमागं लागू नका. जे काही दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत आणि आम्ही कोणाला इन्व्हॉल्व करून घेणार नाही. वेळ आली तर आम्ही रस्त्यावरती उतरू. तुमचा जो काही विषय चालू आहे ना ते तुम्ही अगोदर शॉर्ट आउट करा आणि आमच्यामध्ये डोकावून बघण्याची गरज नाही, एवढं मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे. माझ्या समाजातील अनेक अबकडचा तो विषय चालूच होता, परंतु तो विषय चालू असताना आता अशा प्रकारचे काही गोष्टी घडू पाहत आहेत, तर यावरती गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आपल्या समाजाने आणि याचा पूर्णपणे आजपासूनच ह्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. Laxman Hake साहेबांना कुणीतरी सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एकच सांगायचं आहे की आपल्या समाजातील नेते मंडळींना आपल्या ताटात जे काही दिलं आहे ना त्याचं संरक्षण करा. तुम्ही दुसऱ्याच्या काय चालू आहे, तुम्ही जर तिकडे जाणार ना तर 100% दुसरा समाज हे अशा प्रकारचं कांड करणार. Deepak Kedar साहेब गेले होते, आज मी कमेंट बघितल्या, किती घुसतायत दुसऱ्याच्या याच्यामध्ये ते तुम्हाला चालतंय. आता तुमच्या याच्यामध्ये दुसरं कोणी घुसायला लागलं तर तुमचं दुखतंय वय, ह्या अशा कमेंट मी बघितलेल्या आहे. त्यामुळे माझ्या समाजातील लोकांना मला एकच सांगायचं आहे की बाबा माझ्या समाजातील नेत्यांना की बाबा तुम्ही असं करू नका. फक्त आपलं जे काही आपल्याला जे काही दिले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचं संरक्षण करायला बघा. कशाला उगाच याला त्याला सपोर्ट करून तुम्ही ह्याला सपोर्ट करणार आणि मग तो नाराज होणार आणि मग तो काहीतरी करणार. त्यापेक्षा आपण आपल्यापुरतं बघूया आणि आपला समाज कसा पुढे जाईल याच्यावरतीच आपण लक्ष ठेवूया. तुम्ही हे विसरलात काय? तुम्ही आम्हाला सांगतायत की बाबा की बजा ह्याचे चाटतात त्याचे चाटताय, मग नेते तुम्ही करताय काय?
मला एकच प्रामाणिकपणे सांगायचं आहे की आपल्यावर अन्याय अत्याचार कोण करतं ते आधी बघा. कोणाच्या पाठीमागं उभं राहण्याची काही गरज नाही. आपल्याला जे काही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले त्याचं संरक्षण करायला बघा. नाहीतर आज तुम्ही ह्याला त्याला पाठिंबा द्यायला जाणार तर 100% दुसरा काहीतरी कांड करून आपल्यामध्ये कोणीतरी घुसवायला बघाल. त्यामुळं ह्या गोष्टी जरा गांभीर्याने घ्या. आणि आपले जे काही रजिस्टर असेल, जे सोशल मीडियावरती जे मुलं काम करत असेल, ह्या गोष्टीला खरंच गांभीर्याने घ्या आणि ह्या गोष्टीचा निषेध करा, जेणेकरून कुणी ह्याचे कांड करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम, जय अण्णा.